मी अझर मुख्तार सय्यद, एमआयएम शहराध्यक्ष, उस्मानाबाद. मी उस्मानाबाद शहरामध्ये <clears throat> गेल्या 4 वर्षापासून शहराध्यक्ष या पदावरती महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष यांच्या लेटरवरती माझी नियुक्ती झालेली आहे. त्या अगोदर मी युवा शहराध्यक्षची नियुक्ती माझी महाराष्ट्राच्या लेटरवरती झाली होती. आणि श्री गोलाभाई हे 2016च्या निवडणुकीत एक निवडणूक लढवली होती त्यांनी पंचायत समितीची. त्या निवडणुकीत ते काही मतांनी हरले होते. त्यानंतर ती गायब झालते. अशा व्यक्तीला पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री इम्तियाज जलील यांनी सर्वप्रथम त्यांना जिल्हाध्यक्ष केलं व जिल्हाध्यक्ष केल्यानंतर डायरेक्ट 5च दिवसात ट्विटरद्वारे उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. हे सगळं करत असताना इम्तियाज जलील साहेबांनी कोणालाही भरोशात घेतलं नाही, कोणालाही कानोकान खबर लागू दिलं नाही. एवढी गडबड त्यांना का होती हे प्रश्नचिन्ह माझ्या मनात शंका निर्माण करण्यासारखं आहे. आणि उस्मानाबाद शहरातील इतर आमचे काही वरिष्ठ पदाधिकारी किंवा सर्व समाजातील लोक यांचं म्हणणं असं होतं की पहिलं आपल्या जिल्ह्यात संघटन तुमचा नसताना सुद्धा तुम्ही इथं लोकसभा का लढवत आहोत? ग्राउंड लेवलवरती आम्हाला इथल्या लोकांनी, स्थानिक लोकांना फेस करण्याची पाळी आम्हाला येत आहे. म्हणून मी एमआयएम शहराध्यक्ष या नात्यानं मी असं जाहीर करतो की या सगळ्या कृत्यावरती आम्हाला लोकांचा बी टीम म्हणून घेण्याची आमच्यावर पाळी आलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही बी टीम नाही मग लोकसभेत तुमचा उस्मानाबाद जिल्ह्यात संघटन नसताना उमेदवार देण्याचे कारण काय? आणि जे लोक आम्हाला म्हणत आहेत की बी टीम, ते आता आम्हाला खाली मान घालण्याची पाळी आज आलेली आहे. ते फक्त आणि फक्त इम्तियाज जलील साहेबांमुळे. इम्तियाज जलील साहेबांनी जे घाईघाईत जे जे निर्णय घेतलेले आहेत ते त्यांचे सगळे निर्णय चुकीचे आहेत. मी त्यांचासुद्धा या निर्णयाचा विरोध करतो. हेच आता इम्तियाज जलील साहेबांनी जे निर्णय घेतले आहेत, आमचे जे सिनियर लोक आहेत आणि इतर आपले समाजातील लोक व इतर काही मोठे आमच्या इतर अदर पक्षातील पदाधिकारी व आमच्या मुस्लिम समाजातील व दलित समाजातील काही लोकांचं म्हणणं असं आहे की जे लोक आरोप करत होते ते ह्या उमेदवारा दिल्यामुळं हे निश्चित होत दिसून येत आहे की तुम्ही जाणून बुजून हे बी टीमचं काम करण्याची तुमची पक्ष करत आहे. त्याचा सामना आम्हाला इथं ग्राउंड लेवलवरती करावा लागला. निवडणुकीत मी तर ह्या गोलाबाईंचं काम कदापि करणार नाही. पक्षश्रेष्ठींनी जर माझ्यावर कारवाई केली तरी सुद्धा मी त्या कारवाईत सामोरं जाण्यास तयार आहे.
मैं सैयद इरशाद, एमआईएम का पदाधिकारी, माजी जिला सचिव.
हमने आज तक एमआईएम के लिए 15 साल हो गए, 15 सालों से हम एमआईएम में यहाँ पर काम कर रहे हैं, जिंदा रखे हैं। कोई पदाधिकारी आता नहीं, बड़ा वरिष्ठ नेता आता नहीं है, पर भी हमने हमारे लेवल पे, ग्राउंड लेवल पे ग्राउंड बनाए थे नगर पालिका इलेक्शन के लिए, आने वाले हर इलेक्शन के लिए हमने काम करे, मेहनत करे। लेकिन ये इलेक्शन आते ही कुछ महीने पहले न्यूज़ आती है कि गोला भाई जो कि बिमली में रहते हैं वो जिला अध्यक्ष बनाए गए। जिला अध्यक्ष बनाए जाने के बाद 8 दिन बाद न्यूज़ आती है कि उनको टिकट भी दिया गया है। हालांकि यहाँ पर वो पोजीशन है भी नहीं और उतना हमारा ग्राउंड लेवल उतना ज़िले में काम है भी नहीं, वो हिसाब से टिकट भी आया। तो हम क्या गोला भाई का काम नहीं करेंगे और हम एमआईएम के पदाधिकारी पहले से है और आगे भी इंशाल्लाह जब तक जिंदे हैं तब तक एमआईएम से ही जुड़े रहेंगे और एमआईएम के ही काम करेंगे आगे भी। लेकिन इस इलेक्शन में हम गोला भाई का फुल विरोध करेंगे और गोला भाई काम नहीं करेंगे हम। वो पक्ष की मर्जी है, पक्ष कार्रवाई करे तो करे, लेकिन हम अभी फिलहाल काम नहीं करेंगे। हम तो ईमानदार हैं और ईमानदार से जिए हैं, हमने किसी का रुपया लिए नहीं और आगे लेंगे भी नहीं। जो बिके बिकने वाले बिके जाके गोद में बैठ गए, हम तो किसी गोद में बैठने वाले नहीं है। नहीं, वो टिकट बिना बिना हमसे, हम 15 साल से काम किए हैं पक्ष के अंदर, तो हमसे एक कॉल करके एकदम मीटिंग तो लेना चाहिए था कि बुलाना चाहिए था। जो कार्यकर्ता जो काम किए हैं ग्राउंड लेवल पे, तो उनसे पूछना चाहिए कि भाई तुमने क्या काम करे, ग्राउंड कैसा है, टिकट देना है या नहीं देना है। समझदार एक पक्ष है, तुम राष्ट्रीय पक्ष है, तो वो हिसाब से काम करना चाहिए, हमारा ये कहना है। और गोला भाई का भी जब से वो टिकट भी मिला है तब से आज तक उसने भी हमसे कांटेक्ट नहीं किया है और हमने भी उससे कांटेक्ट नहीं है। क्यों करेंगे हम? क्योंकि हमने ग्राउंड लेवल मजबूत किया है, उसने कुछ किया ही नहीं आज तक, तो उसका काम क्यों करेंगे हम? 15 साल हो गए हमको, 12-13 साल से हम काम कंटिन्यू चालू है हमारे एमआईएम का, और आगे भी करते रहेंगे इंशाल्लाह। अगर पक्ष ने हम पे कार्रवाई नहीं की तो अभी कार्रवाई की तो भी और नहीं भी की तो हम एमआईएम में रहेंगे। असद साहब जब बोलेंगे तभी एमआईएम छोड़ेंगे।
उस्मानाबाद शहर लोकसभा कैंडिडेट के उम्मीदवार को मैं समर्थन नहीं करता हूँ, क्योंकि उस्मानाबाद शहर के ज़िम्मेदारों को बगैर कोई इत्तला देकर ये कैंडिडेट घोषित किया है, इसका मैं बहिष्कार करता हूँ।
एमआयएम विद्यार्थी शहराध्यक्ष उस्मानाबाद. मी माननीय आमचे एमआयएमचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांनी एक गडबडीत एक गोलाभाई बोडीवाले या नावाच्या व्यक्तीला उमेदवारी लोकसभेची जाहीर केली आहे. ज्या उस्मानाबाद जिल्ह्यात एमआयएमचा नगरसेवक आला नाही, ग्राउंड लेवलवर आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. भविष्यात आमचं नगरपालिकेत नगरसेवक येऊ शकते, त्या गावात त्यांनी लोकसभेची उमेदवारी देऊन असं काही लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला की त्यांचं एक डाऊट होतं की एमआयएम बी टीम आहे असं दुसऱ्या पक्षातील लोकांचं त्यांचं एक डाऊट होतं, पण ही उमेदवारी दिल्याने त्यांचा डाऊट खरा आहे असं वाटत आहे.
कोणाची?
आम्ही त्या वाटण्याच्या विरोधात आहोत. आमची एमआयएम कधी बी टीम नव्हते नाही, आम्हाला ही माहीत आहे. आमची पक्षाची काय नाराजी नाही, पण एखाद्या असं व्यक्तीमुळं त्यांनी गडबडीत केलेल्या निर्णयामुळं असं काही आज दिसायलं आहे, त्याचा आम्ही विरोध म्हणून गोलाभाई यांच्या समर्थनात उभे नाही असं तुम्हाला सांगणार आहोत. निवडणुकीत आम्ही गोलाबाईच्या पाठीमागे उभे राहणार नाही. आम्ही ग्राउंड लेवलवर एवढं काम करून आम्हाला भरोशात घेतलं नाही आणि उमेदवार दिलं, ही चुकीचं आहे. आम्हाला विचारायला पाहिजे होतं, आमची एक विचारलं असतं तर आम्ही राय दिली असती आणि आम्ही प्रचारही केला असता. पण अशा व्यक्तीला दिलं आहे जे पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये पडलेले आहेत, त्यांचा पराभव झाला होता आणि प्रत्येक पक्षामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. अशा माणसाला उमेदवार देणं हे चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं आहे. म्हणून आम्ही एमआयएम पक्षाचं ह्या इलेक्शनमध्ये गोलाभाई यांचा काम करणार नाहोत.